बावीस जानेवारी रोजी अयोध्येमध्ये प्रभू श्रीरामांची प्राणप्रतिष्ठापना होत असून थोडेच दिवस बाकी राहिले आहेत. येत्या बावीस जानेवारी रोजी संपूर्ण हिंदुस्थानामध्ये सर्वात मोठी दीपावली साजरी होत आहे. याच अनुषंगाने देशाचे यशस्वी प्रधानमंत्री महाश्री नरेंद्रजी मोदी यांनी केलेल्या आवाहनानुसार देशभर मंदिर व सर्व पूजास्थळांची स्वच्छता करण्यात येते आहे. आज सोलापूरमध्ये राज्यसभेचे माजी खासदार, solapur लोकसभा समन्वयक अमरजी साबळे साहेब यांच्याच समवेत भारतीय जनता पार्टी पदाधिकाऱ्यांनी गुरुनानक नगर येथील शिंदे कॉलनी येथील जयशंकर मंदिरामध्ये सायंकाळी सात ते नऊ स्वच्छता अभियान राबविले. प्रभू श्रीरामाच्या आगमनाने संपूर्ण देशात धैर्याचे, उत्साहाचे व नवचैतन्याचे वातावरण आहे. आपली तीर्थस्थाने, श्रद्धास्थाने म्हणजेच मठ, मंदिर, विविध पूजास्थळे हे आपले प्रमुख मानबिंदू होय. ज्याप्रमाणे आपण आपल्या मनात शुद्धी करत देतो तसेच दर्शन करतो, त्याचप्रमाणे देवाच्या व देवत्वाच्या शुद्धीकरणाकरिता ही अर्चनास्थळे देखील स्वच्छ शुद्ध करणे आपले कर्तव्य आहे. आणि हेच महत्त्व आपले पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी ओळखून मंदिर स्वच्छता अभियानाची संकल्पना संबंध देशवासियांसमोर मांडली. या प्रसंगी कार्यक्रमाचे आयोजन एस सी मोर्चाचे प्रदेश सचिव राजाभाऊ माने, प्रदेश कार्यकारिणी सदस्य हेमंत पिंगळे, भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे प्रदेश सचिव अक्षय अंजिखाने, भाजप निमंत्रित सदस्य सागर रत्नोरे, मध्य पूर्व मंडल अध्यक्ष संतोष कदम, मोहन सचदेव, सुनील गोडगाव, बाबुराव संगेपांग, संजय बनसोडे, अंबादास पामू, विशाल बनसोडे व शहरमध्ये विधानसभा मतदारसंघातील पदाधिकारी तसेच परिसरातील नागरिक उपस्थित होते.